नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
रजिस्टर नंबर एकोणतीस हजार सातशे एक्क्याऐंशी, स्त्री हिंदू उ- उदय सम्राट. दिव्यांग भव्य क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. संस्थापक अध्यक्ष श्री विजय काका वसंत कुलकर्णी. मोबाईल नंबर बहात्तर एकोणपन्नास एकोणतीस शून्य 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 चार. पता यशवंतनगर, सुमित्रा नगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. एक्केचाळीस एकतीस अठरा. जावक नंबर एकशे नव्वद दोन हजार चोवीस, दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. प्रति माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्य. विषय: दिव्यांग बांधवांच्या अनेक दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या मान्य करण्यासाठी बोंबाबोंब आंदोलन करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून निवेदन देतो की दिव्यांग बांधवांच्या अनेक दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या मान्य करण्यासाठी गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता बेमुदत बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनाच्या मागण्या खालीलप्रमाणे. एक. दिव्यांग बांधवास राजकीय आरक्षण मिळालेच पाहिजे. दोन. दिव्यांग अनाथ व सामाजिक बहुउद्देशीय संस्था, यशवंतनगर, तालुका मुळशी, जिल्हा सोलापूर या संस्थेला अनाथ दिव्यांग आश्रम बांधण्यासाठी शासकीय जमीन देण्यात यावी, तसेच शासकीय अनुदान देण्यात यावे. तीन. दिव्यांगांना पाच हजार महिना पेन्शन झालीच पाहिजे. चार. महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाला राहण्यासाठी सरकारी एक गुंठा जागा मिळालीच पाहिजे. पाच. दिव्यांग बांधवाला व्यवसाय करण्यासाठी महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या मालकीची व्यापारी गाळे पाच टक्के राखीव ठेवून विनामूल्य दिव्यांगांना मिळालेच पाहिजे. सहा. शासकीय कार्यालयासमोर दिव्यांग बांधवाला व्यवसाय करण्यासाठी शासकीय जागा दोनशे स्क्वेअर फूट मिळाली पाहिजे. सात.
दिव्यांग पाच टक्के राखीव निधी आरक्षणामधून नोकर भरती झालेल्या U D I D card सक्तीचे केले पाहिजे. आठ. पाच टक्के दिव्यांग नोकरी आरक्षणातून लागलेल्या कर्मचारी यांचे दुबार शारीरिक तपासणी करून यू डी आय डी करण्याचा आदेश महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी, सिव्हिल सर्जन व अधिष्ठा यांना आपल्या कार्यालयामार्फत काढलाच पाहिजे. नऊ. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये दिव्यांग तक्रार निवारण केंद्र स्थापन केलेच पाहिजे. दहा. महाराष्ट्र राज्यातील सर्व तालुक्यांमध्ये दिव्यांग पक्षाची स्थापना करण्यात यावी. अकरा. महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांचे घरपट्टी, पाणीपट्टी शंभर टक्के माफ करण्यात यावी. बारा. महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवाला लाईट मीटर शंभर रुपयांमध्ये देऊन शंभर युनिट शंभर युनिटपर्यंत माफ करावे. तेरा. महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाला दिव्यांग मंत्रालयामार्फत हरित ऊर्जेवर चालणारे दिव्यांगांचे फिरते स्टॉल याचा ऑनलाईन अर्ज भरण्याकरता लावलेल्या आहेत, परंतु त्यासाठी शासनाने अद्याप कुठलाही निर्णय घेतलेला नाही. तरी सर्वांना हरित ऊर्जेवर चालणारे फिरते स्टॉल वाटप करण्यात यावे. चौदा. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये रात्रीच्या वेळी एस टी स्टँड शेजारी रिक्षावाले दिव्यांग व महिला यांची फसवणूक करून रामपुरी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैशाची लूट मार करून यांना जीवे मारले जाते व महिलांवरती बलात्कार केले जातात. यासाठी रात्रीच्या वेळेस रिक्षा चालवणारे रिक्षा चालक यांना मोजकेच परवाने देणे. पंधरा. महाराष्ट्र राज्यातील माझ्या दिव्यांग बांधवांना संजय गांधी पेन्शनसाठी उत्पादनाच्या दाखल्याची प्रत्येक वर्षी संजय गांधी दिव्यांगाला दाखला देण्याची अट रद्द करण्यात यावी. सोळा. महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवाला एक लाख रुपयाच्या आत उत्पन्न असलेल्यांना पस्तीस किलो माल वाटप करण्यात यावा. वरील सर्व दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता मुंबई मंत्रालय व आझाद मैदान मैदान येथे बेमुदत बोंबाबोंब आंदोलन करणार आहे. आंदोलनाच्या वेळेस कुठलाही उदगीर प्रकार घडून आंदोलनकर्ते दिव्यांग बांधव यांना कुठल्याही प्रकारची इजा पोचल्यास किंवा काही त्रास झाल्यास त्यास सर्वच जबाबदार आपले शासकीय अधिकारी व आरोग्यमंत्री, सामाजिक न्याय मंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस अधीक्षक व पोलीस कर्मचारी हे सर्वच जबाबदार राहतील. तरी आपल्या गरीब दिव्यांग बांधवाला अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या मागण्या मिळत नसल्यामुळे आम्ही आंदोलन करत आहोत. हे आंदोलनाची दखल घेऊन शासनाने आम्हाला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा ही नम्र विनंती. कळावे. आपला विश्वासू वि व कुलकर्णी. धन्यवाद. हिंगोली जिल्ह्याच्या वतीने अपंग आयुक्त कार्यालय पुणे येथे आमरण साखळी उपोषण. हिंगोली हिंगोली जिल्ह्यामध्ये अपंगांच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्या मान्य होऊनही हिंगोली जिल्हाधिकारी महोदय साहेबांनी आदेश देऊनही हिंगोली जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी होत नसल्या कारणाने परत एकदा अपंग व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी हिंगोली जिल्ह्याच्या वतीने अपंग आयुक्त कार्यालय पुणे येथे आमरण साखळी उपोषण करण्यात आले आहे. त्या उपोषणाच्या अनुषंगाने अपंग आयुक्त श्री पुरी साहेब यांनी त्यांच्या स्वतःच्या कार्यालयात बैठकीचे आयोजन करून उपोषण स्थळी असलेले उपोषणकर्ते श्री रंगनाथ मुटकुळी, हिंगोली जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट श्री विजय राऊत साहेब, संपर्क प्रमुख श्री विजय घोडेकर, सेनगाव तालुका अध्यक्ष संपतराव लोणकर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री प्रदीप कामटे, हिंगोली शहर अध्यक्ष वंदना पावडे, तालुका महिला अध्यक्ष सुमित्रा राठोड, लखन चव्हाण, नाना काळे, वंदना पारिसकर, तुळसा मस्के, गोपाल सोनटके, सतीश लंबडे, संगीता मस्के, रामेश्वर पारसकर, नागनाथ स्वामी, नसीमा शेख, शिव फकीरे, सादिक शेख अपंग सेवक यांच्या समक्ष बैठकीचे नियोजन करून अपंग कार्यालयाचे आयुक्त माननीय श्री प्रवीण पुरी साहेब यांनी अपंगांच्या प्रमुख मागण्या मान्य करून हिंगोली जिल्हा अधिकारी यांनी मागण्यांची अंमलबजावणी करून अहवाल सादर करावा. अंमलबजावणी न केल्यास अधिकाऱ्यावर योग्य ती कार्यवाही करून त्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करावा असे पत्र आयुक्त साहेबांनी दिले आहे. धन्यवाद. दिव्यांग व्यक्तींना साधने साहित्याचे वितरण. फलटण प्रतिनिधी. देशाच्या सर्वांगीण विकास प्रक्रियेत सर्व समाज घटकांना सामावून घेण्याच्या उद्देशाने भारतीय कृत्रिम अवयव निर्माण निगम, कानपूर या केंद्र शासन मान्यताप्राप्त संस्थेच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना आवश्यक साधने साहित्याचे वाटप करण्यात येत आहे. फलटण तालुक्यात दिव्यांगांची मोठी संख्या लक्षात घेऊन हे वाटप दोन दिवस ठेवण्याबद्दल खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रशासनाचे कौतुक केले. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. आमदार दीपकराव चव्हाण यांच्या हस्ते सोमवार दिनांक अकरा, मंगळवार दिनांक बारा रोजी अधिकारगृह इमारतीमध्ये खास उभारण्यात आलेल्या शामियान्यात समारंभपूर्वक करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी सचिन ढोले, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, पंचायत समिती फलटण प्रशासक तथा गटविकास अधिकारी चंद्रकांत बोर्डे, सहाय्यक गटविकास अधिकारी सी के कुंभार, उपविभागीय जलसंधारण अधिकारी लघु पाटबंधारे विभाग बी एस जगताप, प्रभारी उप अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा के बी भोईटे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस बी कोंडके, बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती एन सी बनसोडे व श्रीमती के बी शिंगाडे यांच्यासह तालुक्यातील शेकडो दिव्यांग व्यक्ती, त्यांचे कुटुंबातील आणि तालुक्यातील विविध पक्ष, संस्था, संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. दिव्यांगांकडे उत्तम बुद्धिमत्ता असल्याने योग्य मार्गदर्शन, पुरेसे सहकार्य व साधने सुविधा उपलब्ध झाल्यास अशा व्यक्तींना उत्तम व्यापार, उद्योग व्यवहाराचे स्वतःची आर्थिक स्थिती रुळावर आणून सुसह्य जीवन जगू शकतात. त्यासाठी ही साधने निश्चित उपयुक्त ठरतील असा विश्वास आ. दीपकराव चव्हाण यांनी व्यक्त केला. प्रारंभी गटविकास अधिकारी चंद्रकांत बोर्डे यांनी उपस्थितांचे स्वागत केल्यानंतर प्रास्ताविकात या योजनेविषयी सविस्तर माहिती देत देताना दिव्यांगांची संख्या, वितरण करण्यात येत असलेल्या वस्तू, साधने याविषयी सविस्तर माहिती दिली. सहाय्यक गटविकास अधिकारी कुंभार यांनी समारोप आभार व्यक्त केले. धन्यवाद.